मक्याच्या बियांपासून आता बाबासाहेबांची प्रतिमा साकारण्यात आली आहे. एक हजार अडुसष्ट मक्याच्या बियांचा वापर करण्यात आलाय. येवल्यातील तरुणांचं या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यात आलेलं आहे. एक हजार अडुसष्ट मक्याच्या बियांचा वापर करत या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रेखाटण्यात आलेली आहे. महामानवाला एक वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे.
मी येवला तालुक्यातील आंदरसूल गावातल्या एक अ, छोट्याशा गावातला मुलगा आहे आणि आज मी अ, सहा डिसेंबर त्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त मी एक माझ्या मनात एक संकल्प आली का आपण साहेब बाबासाहेबांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे, त्यानिमित्त आपण काय करू शकतो. तर मग मी एक विचार केला का आम-, आमच्या गावामध्ये मक्का फार उत्पादन असतं, तर मक्यापासून आपण बाबासाहेबांची प्रतिमा साकारू. तर मी एक हजार अडुसष्ट मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारलेली आहे आणि हेच माझं.